गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? छान ना? मित्रांनो, आज एक व्हिडिओ बनवतोय फ्रॉड कॉल्सबद्दल, कारण मी अनेक लोकांना बळी पडताना बघितलं आहे. रोज पेपरमध्ये 3-4 बातम्या असतात की फ्रॉड कॉलमुळे, ब्लॅकमेलमुळे याने आत्महत्या केली, त्याने आत्महत्या केली आणि चांगली चांगली लोकं असतात. एका माणसाने कुटुंबासह आत्महत्या केली, काय ऑनलाईन जॉब बघायला गेला आणि मग त्यांनी नंतर त्याच्याकडून पैसे घेतले, नंतर त्याला पैसे दिले आणि असं करत त्याने आत्महत्या केली. अजून आज सकाळी एक कॉल आला होता मला, फेसबुकचे मित्र होते माझे, त्यांनी कुठलं तरी लोन ॲप डाउनलोड केलं. लोन ॲप डाउनलोड केल्यावर लोन घेतलं त्याच्यावर 900 रुपयाचं, नंतर ते फेडलं, 1500 रुपये फेडले, परत अजून 600 रुपये फेडले, अजूनही ते पैसे मागतात ते त्यांना. आणि ते म्हणाले तुम्ही जर पैसे नाही भरले तर आम्ही तुमच्या सगळ्या नातेवाईकांना, परिचित कॉन्टॅक्ट्सना सांगू, कारण त्या ॲपच्याद्वारे त्यांनी कॉन्टॅक्टचा ॲक्सेस पण घेतला आहे. तर ते घाबरून गेले होते. म्हटलं काही घाबरण्याचं कारण नाही, सरळ ते ॲप डिलीट करा आणि नातेवाईकांनी सांगून ठेवा, मित्रांना सांगून ठेवा की हे फ्रॉड लोक आहेत. तर त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे, कारण काय होतं, मी त्यांच्याशी बोललो, अजून मागे MITमध्ये माझं व्याख्यान झालं होतं या संदर्भात, तर तेव्हा तिथलच्या काही विद्यार्थ्यांनी मला कंप्लेंट्स केल्या होत्या अशा त्यांना ब्लॅकमेलचे कॉल येण्याच्या, तर तिथेही बोललो. पण हे लिमिटेड राहतं, पण व्हिडिओद्वारे अधिकाधिक लोकांपर्यंत पोचता येतं. तर माझी तुम्हाला विनंती आहे की हे अधिकाधिक व्हिडिओ शेअर करा, फॉलो करा आणि तुम्हालाही काय अनुभव येतो तोही मांडा याच्या कमेंट्समध्ये वगैरे, कारण चुकीच्या गोष्ट लोकांमुळे आपला बळी जाता कामा नये. आणि हे प्रकार खूपच वाढलेत सध्या. मलासुद्धा असे मेसेजेस यायचे, प्रिया शर्मा, पूजा जैन आणि अजून हसीना शेख आणि असे वेगवेगळ्या नावानी अकाउंट बनवतात किंवा खरे पण असतील आणि ते ब्लॅकमेल करतात. तर मी सरळ त्यांना म्हटलं करायचं ते करा, मी काही घाबरत नाही. तर ते हाय करणार, मग व्हिडिओ कॉल करणार वगैरे वगैरे. तर अधिकाधिक शेअर करा. नवीन व्हिडिओसह आपण लवकरच भेटूया.